LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. रेशनच्या तांदळात आढळला प्लास्टिक तांदूळ, घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशीची मागणी.
गावी रेशन दुकानामधून तांदूळ घेतले असता आमच्या घरी स्वतःच्या आमच्या घरची सर्व लोक गहू तांदूळ निवडत असताना अशा स्वरूपाचे प्लॅस्टिकचे तांदूळ त्यामध्ये मिळ मिळून आले.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील वळसंग येथील एका रेशन धान्य दुकानातून लाभार्थ्यांना दिलेल्या तांदळात प्लास्टिकचा तांदूळ आढळला. लाभार्थी घरी तांदूळ नीट करताना तांदळामध्ये प्लास्टिकचा तांदूळ असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याचा जाब विचारत स्वतः लाभार्थी कृष्णा कोळी यांनी पुरवठा निरीक्षक यांना निवेदन दिले. पोषण आहार व रेशनचा पुरवठा करताना खराब धान्य पुरवठा
आताच वळसंगची एक सोळा वर्षाची मुलगी माझ्याकडे आलती दाखवायला की तिच्या पोटात वेदना होत होत्या आणि घशाला गिळताना त्रास होत होता, अन्न जात नव्हतं. तर ज्यावेळेस हिस्ट्री तिला विचारली त्यावेळेस हिस्ट्रीत असं आढळून आलं की तिनं जे भात खाल्ली किंवा जे तांदूळ खात होती त्या तांदळात थोडंसं प्लॅस्टिक मिक्स तांदूळ होता. तर माझं असं जनतेना एक आव्हान आहे की कुठलीही गोष्ट आपण घेताना किंवा आपल्या घरात आणताना ती स्वतः व्यवस्थित स्वच्छ करा. स्वतः.
केल्याबद्दल तक्रारी होतात, परंतु जत तालुक्यातील वळसंग इथे असलेल्या एका रेशन दुकानातून लाभार्थ्यांना मिळालेल्या तांदळात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक व रबर मिश्रित तांदूळ असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हा गंभीर प्रकार असून सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळला जात आहे. मुळात रेशनच्या मालमध्ये प्लास्टिक तांदूळ कुठून आला याचा तपास होणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या रेशनच्या तांदळात प्लास्टिक तांदूळ आल्याने याची गांभीर्याने दखल घेऊन सखोल चौकशी करावी तसेच दोषींवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात केली आहे. Bureau report, LOKKALAM news.
आणि त्या तांदळामध्ये मुलगीला जरा त्रास वाढू लागला. तर काय त्रास आहे नेमकं, काय कंडिशन आहे बघण्याकरता आम्ही डॉक्टर राऊत साहेबांकडे आलो. तर आम्हाला काल संध्याकाळी असं निदर्शनास आलं की तांदळामध्ये एक व्हाईट कलरचा एक प्लॅस्टिक तांदूळ या प्रकारचा आम्हाला आढळून आलं. ते तांदूळ घेऊन आम्ही डॉक्टर राऊत साहेबांचा सल्ला घेतला. तर आणि माझ्या मुलीला डॉक्टर साहेबांनी देखील.